सोनाळा येथे भाजप महिला मोर्चाचे राखी संकल्प अभियानाला प्रतिसाद. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार, माजी कॅबिनेट मंत्री, जलयोद्धा आमदार संजयजी कुटे यांच्या बंधुभावातून प्रेरणा घेत सोनाळा येथे भाजपा महिला मोर्चातर्फे राखी संकल्प अभियान राबविण्यात आले. या उपक्रमात भाजपा तालुका महिला मोर्चा अध्यक्षा सौ गीताताई लवाळे, शहर महिला मोर्चा अध्यक्षा सौ श्रद्धाताई सुरळकार, तालुका चिटणीस सौ ज्योतिताई खोकले, सौ अर्चनाताई देशमुख, ग्रामपंचायत सदस्या सौ शुभांगीताई लवाळे, सौ स्नेहलताई देशमुख, सौ सुलभाताई लवाळे आदी महिला कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. महिलांनी घरोघरी जाऊन चारशे राख्या आणि त्यांच्यासोबत पत्राचे पाकिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविले. यानंतर सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन कार्यक्रम पार पडला. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणाऱ्या पोलीस बांधवांना राखी बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ठाणेदार पाटील महिलांचे कौतुक करत महिलांना कोणतीही अडचण असल्यास ताबडतोब आमच्याशी संपर्क साधावा, तुम्ही सर्व महिला आमच्या लाडक्या बहिणी आहात, असे आश्वासन दिले. कार्यक्रमादरम्यान महिलांनी भाजपा सरकारने महिलांसाठी राबविलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुलींना मोफत शिक्षण, उज्ज्वला गॅस योजना, लखपती दिदी योजना यासारख्या उपक्रमाचा उल्लेख करत समाधान व्यक्त केले. महिला सक्षमीकरणाचा संदेश देत आणि बंधुत्वाची भावना दृढ करत भाजपा महिला मोर्चाचा हा उपक्रम स्तुत्य ठरला. युवा क्रांती न्यूज, सोनाळा, तालुका संग्रामपूर.